पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते व वर्धन ॲग्रो साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक विक्रमबाबा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात 3 दिवस विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असून आज सकाळी पुसेसावळी येथे भव्य रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी सभापती मानसिंगराव माळवे यांच्या हस्ते करण्यात आले. विक्रमबाबा सोशल फाउंडेशनच्या वतीने पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन देखील कार्यकर्त्यांनी वाढदिवसानिमित्त केले आहे. भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष व कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे नेते धैर्यशील दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली विक्रमबाबा कदम यांची यशस्वी वाटचाल सुरू असून विशेषतः पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील सर्वच गावात विकासात्मक कामे उभी करण्यासाठी विक्रमबाबांचा मोठा हातभार आहे. वाढदिवसानिमित्त पुसेसावळी येथे भव्य रक्तदान शिबिराला तरुणांचा मोठा प्रतिसाद मिळाला.